रवींद्र धंगेकरांची उमेदवारी घोषित होताच काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे. काँग्रेसचे नेते बाबा बागुलांच्या मुलाचं व्हॉट्सअप स्टेटस सध्या समोर आलंय. पुण्यामध्ये निष्ठेची हत्या असं स्टेटस ठेवत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. पुण्यामध्ये काँग्रेसकडनं बाबा बागुल हे निवडणूक लढण्यास इच्छुक होते आणि त्यानंतर आता हे नाराजी नाट्य धंगेकरांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपल्याला काँग्रेसमध्ये बघायला मिळत आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. तुषार झरेकल आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, एकीकडे धंगेकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्यानंतर समोर येणारं हे नाराजी नाट्य.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभेचं रणशिंग फुंकलं गेलंय आणि त्यातच आता पुण्यामध्ये काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल यांनी आपापले उमेदवार कोण असणार हे जाहीर केलेले आहे. त्यातच आता काल झालेली काँग्रेसमध्ये ज्यांचं नाव जाहीर झालं ते म्हणजे रवींद्र धंगेकर आणि या रवींद्र धंगेकरांच्या नावाला आता भारतीय जनता आता काँग्रेसमधनं विरोध होताना एकंदरीत पाहायला मिळतोय. त्यातच आबा बागुल हे निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी 7 वेळा पुण्यात ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे अनेक वर्ष खरं तर काँग्रेसमधून ते लोकसभेसाठी असतील, त्यानंतरून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र त्यांना डावलल्याने आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी असेल त्यांनी बंडाचा निशाणा उगारल्याचं पाहायला मिळतंय, नाराज असल्याचं बोललं जातंय. आता पक्षश्रेष्ठी खरं तर तिकीट बदलतील आणि पुन्हा आबा बागुलांना तिकीट देईल असे आशयाचे जे स्टेटस आहेत ते त्यांनी ठेवल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळे संपूर्ण जे पुणे लोकसभा मतदारसंघ आहे यामध्ये आता हा विषय चर्चेचा विषय ठरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये काय होतंय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. गुरु,
बरोबर, त्यामुळे आता या तुषार नाराजी नाट्यानंतर धंगेकर यांच्यासमोर कशी कसरत असणार आहे?
पक्षातून असणारी ही जी संपूर्ण नाराजी आहे ती थांबवण्याची ही कसरत धंगेकरांना करावी लागणार आहे. कारण काँग्रेस पक्षामधून 20 पेक्षा अधिक जणांनी उमेदवारी मागितली होती आणि त्यातच आता रवींद्र धंगेकरांचं नाव जाहीर झालंय. त्यामुळे ही जे बाकीचे जे नाराजी व्यक्ती आहेत किंवा जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांची समजूत काढण्यासाठी आता धंगेकरांना कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे कशा पद्धतीने धंगेकर ही समजूत काढतायत हे पाहणंही तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
बरोबर, त्यामुळे उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसमध्ये सुरू झालेले सगळे नाराजी नाट्य. धन्यवाद तुषार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर निष्ठावंतांवरती अन्याय का आणि किती वेळा असा सवाल विचारण्यात आलाय. पुण्यामध्ये निष्ठेची हत्या असा व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा बागुल यांच्या मुलानं ठेवलेला आहे. त्यामुळे काँग्रेसमधल्या या नाराजी नाट्यानंतर आता काँग्रेस पक्षाकडनं या नाराजी नाट्यावरती पडदा टाकण्यासाठी कसा प्रयत्न होतो हे पाहावं लागेल. पुण्यामध्ये काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य रंगल्याचं चित्र बघायला मिळतंय. व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून व्यक्त होत असलेली ही नाराजी, Ravindra Dhangekar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमधनं ही नाराजी पुढे येते. आबा बागुल यांच्या मुलाचं हे स्टेटस.